गावाल्यानो, आज आपले तात्या म्हणजे tatya malvankar हे महाराष्ट्रातल्या सगळ्यात सुपरहिट असलेल्या bigboss marathi ह्या कार्यक्रमात wild card entrry करूच्यासाठी बाहेर पडायचे असत. त्यामुळे त्यांचं शेवटचा निरोप घेऊच्यासाठी आज आपण हे सगळे जमलेले असो.
शेवटचा निरोप म्हणजे काय? बहीण झाल्या काय पोचव कुठलं काय माका?
तसा नाही हो, जरा बोला दिसत माका.
गप राहतास, बोला नाही ते का.
बोल बोल, चल पटापट.
तर आपले तात्या आज bigboss मध्ये जातो, त्यामुळे पहिल्यांदा आपण त्यांचा टाळी वाजवून स्वागत करूया. चला तर आता जेनी जेनी बुके फुला जाका आणलेल्या असतात त्या तात्यांच्या ह्याच्यात घालून, सॉरी म्हणजे तात्यांच्या आपल्या तात्यांच्या हातात देऊन त्यांचा शुभेच्छा देऊया.
अरे बहीण नो, माझ्याच वयची फुला काढून माकाच देतास?
जाऊन देव, जा काय दिला आता गोड मानून घेवा, उगीच बडबड करीत राहा नको.
मी बडबड करतोय? होय, मी बडबड करतोय.
तात्या या सुरू करतात bigboss.
आता सगळ्यांनी गप्प बसा. ह्या बघा, आजच आपले तात्या bigboss मध्ये जावच्यासाठी निघतले आहोत, तेव्हा तुमका कोणा काय बोलायचं आहे तर पटापट बोलान घ्यावा.
मी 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 आपल्या sindhudurg आतली kokan कन्या म्हणजेच ankita prabhuwalavalkar ह्या बिग बॉसच्या घरात एकदम जोरदार खेळता, त्याच्यामुळे तुम्ही त्यांका सपोर्ट करू गयो.
चल चल, माका शिकवू नको, माका कळता आता.
शिरा मारवारा माणूस ना आमचा ऐकूचो नाय.
मारांदे माका फक्त तुमका एकाच सांगूचा, टास्क खेळताना मात्र धोतार बितार घालून खेळा नको.
या बघ, मी माझा मूळ पोशाख सोडूचाही नाही.
पण खेटा खेटा धोतर सुटला तर?
धोतार सुटला तर बघतीत आपल्या कर्माची फळा.
बघतीत
भोगतीत भोगतीत.
बघतीत.
तात्या, चतुर्थी जवळ येता, त्याचा का?
त्याचा काय म्हणजे जाताना ढोलकी आणि टाळ घेऊन जातोय आणि थंय करतोय जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
काय हो?
तर काय?
ओ तात्या, आवशीने थोडे तांदूळ आणि पिट्टी दिले ना, तेवढी घेऊन जावा.
अगो काय खुळावलं काय? थंय सगळा गावता.
कसल्या सगळ्या गावता, शिरा मार भरा. त्या बिग बॉस कडनं सगळं विकत घेऊचं लागता. किती तमा
गो थंय बाहेरचा नेऊन देणार नाही.
तरी मी आवशिक सांगत होतोय, पण माझा ऐकत तर खरा.
आजोबा, मी पण येऊ काय? माका पण टीव्हीत दिसाचा. गो तुका कित्याक? ओ माकाच नेवा, माका ते suraj chavhan क भेटान झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक करूचा असा.
होय काय? बिग बॉस म्हाळ असलो ना तर मी तुमका फोन करतोय, मगे येवा झापूक झुपूक झापूक झुपूक करू.
काय हो?
तात्या थंय गेलास काय काम करा.
काय ता?
त्या वैभवान मध्यंतरी आपल्या मालवणी भाषेविषयी एक घाणेरडा वक्तव्य केले. त्या भैनेऱ्याक ना आपल्या मालवणी भाषेचो हिसको दाखवा जरा.
जो बाईक तो बोलतो माझ्या समोर जर असं बोललो ना तर नाहीसो करून टाकीन त्याका.
आता कसा बोलला?
हो, थंय गेलास काय? मी काय सांगते ता मात्र लक्षात ठेवा.
काय?
त्या निकी आणि जान्हवीच्या नादात अजिबात लागायचं नाही तुम्ही. अक्कर माशी बायका असत ते.
अगो मी किती जाताय थंय? आणि मी आपलं गेलोय तर बोलाक त्या इरिना वांगडा.
बाई, काय हा प्रकार!
काय बोलला? परत बोला बघूया.
अगो मी गेलोय बोलाक तर त्या इरिना वांगडा.
हे, अगे बाय माझे इंग्रजाच्या काळातले ना तुम्ही, त्यामुळे त्या इरिना वांगडा इंग्लिश मध्ये फाडफाड बोलतलास.
खरं सांगू, माका तर असा वाटता की तात्या अरबाज आणि वैभव वांगडाच नडतीत.
ए अक्कर माशा, वेळ पडली तर मी बिग बॉस बरोबर पण नडान.
वा तात्या, जबरदस्त.
तुम्ही आपल्या अंकिता, डीपी, अभिजित आणि पॅडी असलेल्याच ग्रुपमध्ये खेळा.
इतक्या माका शिकवण्यापेक्षा तूच जाईनस बिग बॉस मध्ये.
हो, तर उत्साहान बोलता ना तुमका.
होय, उत्साहान बोलला. चल जाऊ काय माका. ह्या तुमचा रामायण काय संपाचा नाही तोपर्यंत बिग बॉस संपात. आणि काय रे, तुका काय सांगलेलं आहे? पुऱ्या गावात आमंत्रण देऊक सांगलेलं आहे ना? ती चार बोडा घेऊन इल.
ओ सगळ्या गावात आमंत्रण दिलंय मी, पण आता कोणी येऊन नाही तर मी काय करू?
असा दे, असा दे. आणि एक लक्षात ठेवायचा, समजा बिग बॉसच्या घरात मी नॉमिनेशनला इलय तर माका भरभरून होट करायचा, नाही तर भय जावऱ्यानं माझी ढेंगावर करच्यात. चल गो. चला चिमणे को सगळ्या
बॅग घेवा.
हा तर गाडी टाक.
हो, सांभाळून जावा आणि भांडत रवा.
आव शिकावरान पहिल्यांदाच माझी बायल माका सांगता भांडत राहा मनात.
तर काय, थंय जर भांडलाच नाही ना तर घालवून देतले तुमका.
होय गे बाय होय. चल येत आहे बघल्या.
चल रे, सौबाईचा शॅट लागान बघतय एक एकाक.
चला, गणपती बाप्पा
मोरया. चल.